nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
कोण आला रे, कोण आला? शिवसेना
पहिली गोष्ट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब सध्या महाराष्ट्रामध्ये जनसंवाद यात्रा चाल करतायत, किंबहुना जनसंवाद अभियान सुरू आहे. हे अभियान आपण जाणतात की देशामध्ये विद्यमान परिस्थिती पाहिली तर राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक या तिन्ही क्षेत्रांमध्ये सगळंच उलटापलटा सुरू आहे अक्षरशः. आणि जो काही गोंधळ सुरू आहे त्याच्यामध्ये दुर्दैवानं हेही सत्य आहे की आपली न्यायिक व्यवस्था सुद्धा किंवा देशाच्या ज्या अग्रणी संस्था आहेत त्यांचे कारभार सुद्धा प्रश्न निर्माण करणारे आहेत. अशा वेळेला आमची सुद्धा आपल्याला कल्पना असेल, शिवसेना पक्षाची एक केस सुप्रीम कोर्टामध्ये सुरू आहे आणि म्हणून त्याचाही न्यायाला विलंब होत असल्यामुळे मध्यंतरी आदरणीय उद्धवजींनी जनता न्यायालयात घेतलं आणि उभ्या देशातील सर्व पत्रकार, सर्व माध्यमांचे, सर्व भाषांचे पत्रकार, प्रतिष्ठित व्यक्ती आणि लोकांसमोर त्यांनी ती जनता न्यायालय घेऊन सांगितलं. आता जनसंवाद घेण्यामागचं सुद्धा असंच एक प्रयोजन आहे की महाराष्ट्रामध्ये जो काही गोंधळ आहे त्या गोंधळातून निदान महाराष्ट्राला, कारण आपण नेहमी म्हणतो महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मेले, महाराष्ट्राविना राष्ट्र गाढा न चले. खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. तो आधार व्हायच्या आधी तो स्वतःच विकलांग झालाय. नुसता विकलांग नाही झालाय तर लाचारही झालाय. त्याला स्वाभिमानानं उभं करण्याची गरज आहे आणि म्हणून आदरणीय उद्धवजींचे हे स- जनसंवाद अभियान सुरू आहे. त्यानुसार जळगाव जामोद आहे, खामगाव आहे, मेहकर आहे, अशा मोताळा, अशा ते सभा होतील आणि इथून ते नंतर हिंगोलीमध्ये जाणार आहेत. त्यामुळे सभेसाठीच जनसंवाद वाटेत ह्या सभा घ्यायच्या असं त्यांचं पद्धती आणि त्या पद्धतीप्रमाणे त्यांनी गेले काही महिने जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये ते फिरतायत. आता यानंतर पुढचे जे काही तुमचे प्रश्न आहेत त्याची एवढी घाई करण्याची गरज नाही आहे. मला असं वाटतं की आपण हाही प्रश्न सत्ताधाऱ्यांना पण विचारले पाहिजे, कारण त्यांचंही त्रांगडं आहे की सध्या ते कुठे काय जाहीर करतात, सगळे आमच्याच मागे का लागलेत, कधी जाहीर करणार कधी जाहीर करणार, म्हणजे आम्ही जाहीर करावं आणि त्यांनी नंतर ठरवावं असं आहे का? का त्यासाठी तुम्हाला स्पॉन्सरशिप दिली आहे? त्यामुळे not to वरी, कारण मुळात मुळात असं आहे की आदरणीय उद्धवजी असू द्यात, माननीय आदरणीय शरद पवार साहेब असू द्यात, आदरणीय सोनिया गांधीजी असू देत किंवा त्यांचे नाना पटोले साहेब आहेत किंवा थोरात साहेब, सगळे एकत्र बसतील. आमचे माननीय संजय राऊत साहेब त्यांच्यासोबत बसतात. चर्चेतून हा विषय निघेल, संपेल. इंडिया आघाडी महाराष्ट्रामध्ये दाखवेलच. आमच्यासोबत प्रकाश आंबेडकर साहेब पण आहेत. ते सगळे मिळून अल्पावधीमध्ये करतील. अजूनही निवडणुका जाहीर झाल्या नाहीत, त्यामुळे इतका उतावळेपणा करण्याची गरज नाही. महाराष्ट्र आज एकसंघ करण्याची जास्त गरज आहे. महाराष्ट्राला स्वाभिमानाची गरज आहे. महाराष्ट्रातल्या मराठी माणसांनी एक होण्याची गरज आहे. तर आदरणीय उद्धवजींनी काल त्यांचं अभिनंदन केलेलं आहे की ठीक आहे, तुम्ही प्रयत्न केला आहे. आता त्यांनी पुढे एक वाक्य म्हटलं, ते कोणी दाखवतच नाही आहे. ते म्हणाले की हे जे काय आपण आरक्षण केलं आहे ते न्यायालयामध्ये टिकावं आणि खऱ्या अर्थानं त्याचा आविष्कार सर्वसामान्य मराठा समाजाला प्रत्यक्षात मिळावा किंवा त्याचा लाभ मिळावा यासाठी मी प्रार्थना करतो, असं ते म्हणाले आहेत. ते शुभेच्छा दिल्या आहेत. बघू आता.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.